ठरवलंय या गावातलं कोणतंही पोरग जर कलेक्टर झालं तर हत्तीवरून मिरवणूक काढून अख्ख्या गावाला जेवण देण्याची जबाबदारी संघर्ष सामाजिक प्रतिष्ठान उचलली आहे अरे गरीबाचं पोरग कलेक्टर झालं त्याची हत्तीवरून मिरवणूक काढणं ही त्याच्या आईबापासाठी अत्यंत स्वाभिमानाची गोष्ट आहे बाबू सुरवसेंनी मगाच माझ्या कानात सांगितलं सर सांगून टाका त्या पोराला हत्तीवरून मिरवणूक काढली जाईल पोत्यानं पैसा असणारी माणसं भरपूर आहेत साहेब समाजात दादा साहेब तुम्ही बघताय पोत्यानं पैसा असलेली माणसं आहेत पण दानत नसलेली माणसं समाजात खूप बघायला मिळतात मी दत्ता डोक्याला म्हणलं काही वेगळं उत्पन्नाचं साधन आहे का साहेब जगण्यातले सगळ्याच पैसे घराकडे न्यायचे नसतात मॅडम मी यशदाला असतो राज्यातले अनेक डीवायएसपी पी पी तहसीलदार बीडीओ डेप्टी कलेक्टर यांच्याबरोबर काम करतो अत्यंत कर्तृत्वान अधिकारी सुद्धा समाजात असतात मिळालेला पगार सुद्धा सगळीच घराकडे घेऊन जाणारी माणसं सुद्धा मी माझ्या आयुष्यात बघितलेत तुम्ही चिठ्ठी देणार असेल मला सांगा बरं म्हणजे निवेदक महागाव उभारले की भीती असते मला त्यांनी सांगितलं असेल तुम्हाला ही पाचच मिनिट दिली होती मला असं वाटतंय की अत्यंत महत्वाची उदाहरणं मित्रांनो या सगळ्या माणसांचा त्यांच्या त्यांच्या कोर्टात त्यांच्या त्यांच्या कॉलेजमध्ये ऑफिसमध्ये सत्कार होतच असतय पण गावाने दिलेला पुरस्कार या सगळ्या माणसाला एखाद्या पद्मश्री सारखा वाटत असतो कारण बा गावामध्ये शाबासकीची थाप मिळाली पाहिजे त्यांच्या कॉलेजमध्ये रोजच आंतरराष्ट्रीय सेमिनार होत असतात त्यांच्या ऑफिसमध्ये कार्यालयांमध्ये वेदिका अजून पाच देश फिरून येईल पण थायलंडला जपानला अमेरिकेत बँकॉकमध्ये मध्ये इस्रायलला तिचा सत्कार होण्यापेक्षा पांडुरंगाच्या मंदिराच्या दारात तिचा सत्कार गावकऱ्यांनी करणं ही तिच्यासाठी पद्मश्रीसारखी गोष्ट आहे मला स्वतःला असं वाटतं की गावातला हा पुरस्कार माणसाला जगण्याची आणि सामाजिक कामाची प्रेरणा देतो मला मी स्वार्थी माणूस आहे जरा कारण या सगळ्या माणसांनी त्यांच्या कर्तृत्वाचा ज्ञानाचा नोकरीचा उपयोग तुमच्या खात्यासाठी तर केलाच पाहिजे पण तुमच्या गावासाठी जास्त केला पाहिजे या मताचा आहे त्याच्या वकील कोर्टात काम करणाऱ्या ताईंनी सांगितलं की बाबा रे कोर्टाची पायरी चढू नको वीस वीस वर्ष खटल्याचा निकाल लागत नाही अशी परिस्थिती आहे म्हणून गावातली जुनी जाणती माणसं गावातल्या चावडीवर येऊन एखाद्या गरीबाच्या न्यायाचं काम करायची पण काळ इतका झपाट्यानं बदललाय ते म्हणत असतंय दोन एकर घालवितोच पण ह्याला कोर्टात नेल्याशिवाय सोडतच नाही अरे अगोदरच दोन एकर गेली नुसते ह्यालपाट्यानं मला असं वाटतंय की त्यांनी सांगितलं त्यामुळे तुम्ही सगळ्या मंडळींनी तुमच्या तुमच्या कर्तृत्वाचा उपयोग गावाच्या विकासासाठी याच्यातला एखादा अधिकारी झाला आमच्या ताथ्या सर नाही तिथं अधिकारी झाला असेल तर गावातल्या शाळेच्या विकासावर काम करा एखादा पोलीस झाला असेल तर गावातले तंटे मिटवण्यावर चोरीचा तपास करण्यावर तुम्ही काम करा एखाद्या सामान्य आजीचं रेशन कार्ड एखाद्या महसूल माणसाकडं राहिलेलं असतंय मला असं वाटतंय की तुमच्या सगळ्या कर्तृत्व माणसांना हा पुरस्कार देण्यामागं मंडळाचा शंभर टक्के स्वार्थ आहे त्यांनी सांगितलं नसेल तर भारत मला मागास सांगितलं सर यांना सांगून टाका आमचा स्वार्थ आहे काय स्वार्थ आहे आमच्या घरचा किराणा नाही मॅडम पण तुमच्या ज्ञानाचा उपयोग गावाच्या विकासासाठी प्रबोधनासाठी झाला पाहिजे हा आमचा तुमचा सत्कार करण्यामागचा शंभर टक्के स्वार्थ आहे चौधरी साहेब काय खोटा आहे का अरे असलं पाहिजे ना आम्ही काय तुम्हाला हे करायचं कारण तुमची प्रेरणा घेऊन मग तुम्ही काय करायला पाहिजे तुम्हाला जर चाळीस हजार पगार असेल तर एकोणचाळीस हजार रुपये गावावर खर्च असा आम्ही म्हणणार नाही पण तुमच्या एक हजार रुपये तरी गरीबाच्या पोराच्या पाठी पेन्शिलसाठी आणि शाळेच्या दप्तरासाठी जरी तुम्ही दिले तरी त्याच्यामध्ये सामाजिक गुण असत त्यामुळे आजपासून मिळालेला सगळाच पगार घराकडे न्यायचा नाही त्याच्यातले दोन रुपये तरी समाजावर खर्च कारण त्याच्यातून जे आत्मसन्मान असतो तो अत्यंत महत्वाचा असतो त्या मॅडमने बोलताना सांगितलं मला किती छान वाटलं त्यांनी सांगितलं इथून पुढे जर असा सन्मान सोहळा करणार असेल तर मला आर्थिक मदत सांगा सामाजिक मदत सांगा मी तुम्हाला करायला तयार आहे कारण त्यांच्या जगण्याला नोकरीनं आता तृप्तीची ढेकर दिली आहे जर जास्त खाल्लं तर अजीर्ण होतं आणि म्हणून त्यांनी सांगितलं की मी पण तुमच्या सोबत आहे ना तीन पुरस्कारांमध्ये पहिली पुरस्कार ती महिला आहे की जीनं सांगितलं पुढच्या वर्षीसाठी काहीही मदत लागू दे मी तुमच्या बरोबर आहे हा भाव आता निर्माण व्हायला लागलाय चांगल्या गोष्टी बघा पुराला अभंग शिकवा अभंग येणार नाहीत भजन येणार नाही हनुमान चालिसा येणार नाही पण त्याला शिव्या शिकवा अर्ध्या तासात तोडपाठ करतात आणि तुम्ही सहा शिकवले होते ती अस्सल बारा देत कारण जगामध्ये वाईटांचं दृढीकरण जास्त होत असतं चांगल्या गोष्टी कमी रुजत असतात त्यामुळे अत्यंत महत्वाचं त्यांनी सांगितलं मग आमच्या प्राध्यापक ताई बोलत होत्या की माझ्या आईमुळं वडिलांमुळं काका काकूंमुळं तुम्ही तर मोठे झालाच झाला याच्यात शंका चा नाही पण गावामुळं सुद्धा तुम्ही खूप मोठे झालात ही प्रत्येक पुरस्कार तिने त्यांच्या लक्षात ठेवायला हवं कारण गावाने ठरवलंय तुम्हाला मोठं व्हायला मग बोलताना एका ताईंनी छान सांगितलं की परिस्थिती ही तुमची कमजोरी समजायचं काही कोणी कारण नाही आणि हे सिद्ध केलं या देशातल्या अनेक पोरांनी धोतरवाल्याचं पॅन्ट आई वडील केळे विकणाऱ्या पोरांनी सुद्धा या देशात तरतुत्व दाखवलंय म्हणजे अनेक महिला अनेक मुली अनेक पोरं तो सगळ्यात तरुणा झालेला मुस्लिम काय नाव त्याच हो अन्सर शेख त्यानं म्हणला सांगितलं की अब्बा मै कलेक्टर हो पॅसेंजर आहे रटनेचे रिक्षा चालक आहेत त्याचे वडील मी ती शिवी घालत ना आम्बांनी सांगितलं गब्बे रग दे फोन आबी मित्रांनो एखाद्या कर्तृत्वान माणसानं वडिलाला पहिली गोष्ट सांगितली सगळ्या तरुण कलेक्टर पोरगा ज्याचे वडील रिक्षा चालवतात दर दर दिवशी दीड दोनशे रुपयाचे सुद्धा भरती होत नसलेल्या कुटुंबातलं पोरग आयुष्यभर घाम पुसायला सरकारी माणूस पाठीमाग असतो नॅपकिन घ्यायला दरवाजा उघडायला अमोल जाझम साहेब तुम्ही मी सुदैवाने तिकडे गेलो नाही आपल्या <laughs> नशिबात नसेल पण ज्यांच्या नशिबात ही सगळी आहे त्यांनी मात्र आता इथून पुढे खूप आणि नोकरी करणं ही काय आता सोपं पण राहिलेलं नाही या सगळ्या नोकरीतल्या माणसांना विचारा हा मी माहिती अधिकाराचा राज्याचा प्रशिक्षक आहे आमच्या गणेश सारखी माणसं इतके सजग झालीत आता प्रणाली ताई डायरेक्ट व्हिडिओ काढतात गावात तलाठी नाही आला व्हिडिओ काढताय गावात ग्रामसेवक नाही आला व्हिडिओ काढताय ट्रॅफिक पोलिसांनी शिवाजी चौकात सोलापूरच्या पैसे घेतले तर व्हिडिओ काढताय नागरिक का आता सजग झालाय कायदा आता माझ्या गावातले प्राध्यापक उशिरा जरी आले तरी आम्ही व्हिडिओ काढतो गुरुजी आले नाहीत मराठी शाळेत तुम्ही पगार एक लाख रुपये तुम्हाला आणि साडे अकराला शाळेत प्रार्थना झाल्यावर भारी काम आहे तुमचं असं चालणार नाही आता इथून पुढं त्यामुळे इथून पुढच्या काळांमध्ये नोकरीपेक्षा प्रामाणिक नोकरी करणाऱ्या माणसाला अत्यंत चांगले दिवस आहेत मला या सगळ्या पुरस्कारांमध्ये काही महिला आहेत गावा का गावात असा प्रश्न पडला होता पण अत्यंत कर्तृत्व महिलांची संख्या इथं आहे त्यामुळे महिलांसाठी पण एकदा जोरदार ठाळा तुम्ही असं समजायचं नाही की महिला ताबला राहिली आहे बिलकुल नाही हे दाखवून दिलं नीलाबाई डोके या गावातली सत्तर वर्षाची आजी या गावातली ग्रामपंचायत सदस्य उपोषण करते गावाच्या विकासासाठी ही साधी गोष्ट नाही अशी अनेक माणसं भेटतील मॅडम तुम्हाला समाजात मी आमच्या बाळ्या बाळ्याची आई जय हिंद जय महाराष्ट्र काही <laughs> सांगू नका म्हणले आमचं पूरग आमचं नवरा आमची आमची दोन पोर काही सांगू नका म्हणले जाधव साहेब तुम्ही आंदोलन करा तुम्ही उपोषण करा गावातला रस्ता गावातला तामलवाडीच्या टोल नाक्यावर जर दहा रुपये टोल घ्यायचा असेल तर पन्नास घेत असेल तुळजापुरात जर एखादा वनीकरण विभागाचा भ्रष्टाचार होत असेल आणि मी या सगळ्या माणसाला म्हणलं जाधव साहेब जरा जुने सच चला ते म्हणलं नाही मी आत्ताच जॉईनिंग झालोय काय म्हणलं नको म्हणले तुम्ही बघा तुम्हाला माहित नसेल मित्रांनो काटेरी वाटेवरून चालणं खूप अवघड असतं पण तरी पण संघर्ष सामाजिक प्रतिष्ठान हे सगळं फेलत आहे खरंच त्यांचं मनापासून कौतुक मी जास्त वेळ बोलू नये नऊ वाजून एक मिनिट झालाय मागा असंच एका कार्यक्रमाला मी बोलत होतो दादव साहेब समोरून हॅलोजन मारला होता माझी पट्टी बोलायची लागली होती ना ऐकणाराची तर त्याही पेक्षा दुप्पट लागली होती नऊचा कार्यक्रम अकराला सुरू झाला बाराला संपेल असं अपेक्षित होतं साडे बारा, सा बारा वाजल्या पावणे एक वाजल्या सव्वा एक वाजता त्या गावातला असा एक चांगला मिशावाला जुना तालीम केलेला माणूस